कोपरगाव अखेर बालहत्तेतील प्रेमयुगुल आरोपी जेरबंद तालुका पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी शुक्रवार दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनडी शिवारातील नदीपात्रात एका चार वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सदर मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासणीची सूत्रे फिरवली वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोरदार मार लागून झाल्याचे निष्पन्न झाले या घटनेच्या गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या संकलनात एका मोटरसायकलवरून एक महिला आणि पुरुष हे गाठोडं नेताना व गाठोडं नसल्याचे त्यात दिसून आले सदर आरोपींचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे दिंडोरीला शीतल ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर बदादे बदादे साकोरी हे मिसिंग असल्याची तक्रार यांनी केली यावरून मृतदेह हे कार्तिक ज्ञानेश्वर बदादेचा असल्याची ओळख पटली तपासाला वेग आला सदर मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे मीघ तालुका निफाड हिच्याविषयी माहिती दिली सदर महिला ही आज दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलिस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतले तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी वाघ राहणार बोरहाडे तालुका चांदवड या रचून शितापीने अटक केली हा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक डीवाय एस पी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी पीएसआय वैशाली मुकणे पीएसआय कमलाकर चौधरी हवालदार मधुसूदन दैफळे हवालदार संदीप बोठे पोलीस कॉन्स्टेबल राजू शेख पोलीस कॉन्स्टेबल रमेश झडे पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ गुंजाड मोबाईल सेलचे सचिन धनाद पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुडे महिला पोलीस अंजना भांगरे भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतले या कौतुकास्पद कामगिरीचे शहरातून तालुक्यातून अभिनंदन होत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी मुन्ना शेख कोपरगाव वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाणी केले असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारचा जखमा नव्हता पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शो पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीस नुसार आपण ए डी दाखल केलेली होती यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुला मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली या तपासादरम्यान सी सी टी व्हीचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेले लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसर झालेले होते या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला या सोमनाथ लांडगे राहणारा डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले त्यानंतर आपण पुढील तपास करत असतात ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळले होते याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे अनोळखी महिला आहे हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते आसले ची आ, की दर, आ, ती दिंडोरे येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळालेली होती या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला आढळून आली यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे अशा प्रकारे ही जी घटना होती हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनलला प्रेस करा